एनर्जीची public sector company N T P C green एनर्जीचा I P O आला आहे. N T P C green I P Ochi opening date एकोणीस नोव्हेंबर आणि क्लोजिंग डेट बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. पण या I P ओमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी माहीत असल्या पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही N T P C green I P ओमध्ये अप्लाय करणार आहात की नाही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच जसे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते की ज्या कमेंटला सगळ्यात जास्ती लाईक्स मिळतील त्या कमेंटला आम्ही या व्हिडिओमध्ये एंडला फीचर करू, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण होऊ शकतं की तुमची कमेंट या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. मी वृषाली कुलकर्णी एंजल वनच्या I P O गप्पा या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. इथे तुम्हाला I P ओची कंप्लीट माहिती मिळेल, म्हणून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की क्लिक करा. N T P C green energy National Thermal Power Corporation म्हणजेच एन टी पी सीची एक होलली ओन्ड सबसिडरी आहे, जी excluding hydro largest renewable energy public sector enterprise आहे in terms of power generation in fiscal twenty twenty four. त्यांच्या रिन्युएबल एनर्जी पोर्टफोलिओमध्ये सोलार आणि विंड पॉवर ॲसेट्स आहेत आणि त्यांचा प्रेझेन्स सहापेक्षा जास्त स्टेट्समध्ये आहे आणि या मल्टिपल लोकेशन्सच्या प्रेझन्समुळे त्यांची risk of location specific generation variability कमी होते. त्यांच्या सोलार प्रोजेक्ट्सची operational capacity three thousand two hundred twenty megawatts आहे आणि विंड प्रोजेक्ट्सची hundred megawatts as of thirtieth September twenty twenty four. आणि त्यांच्या ऑपरेशनल प्रोजेक्टसाठी त्यांनी long term power purchase agreements केली आहेत सेंट्रल गव्हर्नमेंट एजन्सीसोबत, जसे Solar Energy Corporation of India किंवा स्टेट गव्हर्नमेंट एजन्सीसोबत. त्यांचे revenue from operations as of fiscal twenty twenty four ninety three point seven seven percent solar energy sales contribute करतात, विंड टू पॉईंट फोर आणि बाकी अदर्स. या कंपनीचा एन टी पी सी ग्रुपसोबत एक ट्रॅक रेकॉर्ड आहे renewable power projects develop, construct आणि ऑपरेट करण्याचा. सध्या ते सिक्स स्टेट्समध्ये thirty six renewable energy projects construction प्रोसेसमध्ये आहेत. एन टी पी सी ग्रीन या I P ओमधून around ten thousand crore raise करणार आहेत आणि हा एक कम्प्लीट फ्रेश इश्यू आहे, म्हणजेच I P ओमध्ये रेज केलेले सर्व पैसे कंपनीकडे जाणार आहेत. या पैशातून ते त्यांची wholly owned subsidiary N T P C renewable energy लिमिटेडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत आणि जनरल कॉर्पोरेट पर्पसेससाठी हे पैसे यूज करणार आहेत. हा I P O एकोणीस नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ओपन राहणार आहे. नंतर पंचवीस नोव्हेंबरला याची बेसिस ऑफ अलॉटमेंट असेल, म्हणजेच कळेल की कोणाला I P O मिळाला आणि कोणाला नाही. त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा शेअर बी एस ई आणि एन एस ईवर लिस्ट होईल. तसेच याची price band one hundred and two rupees ते one hundred and eight rupees per share आहे. तर मित्र हो, हा तर होता आमचा N T P C green energy या I P Ocha in depth review. पण तुम्ही या I P ओमध्ये इंटरेस्टेड आहात का आणि तुम्ही या I P ओमध्ये शेअर होल्डर्सच्या कोटामधून अप्लाय करणार आहात का, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कारण ज्या कमेंटला सर्वात जास्त लाईक्स मिळतील त्या कमेंटला आम्ही आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फीचर करू. जसे मागच्या व्हिडिओमध्ये मोस्ट लाईक कमेंट ही होती आणि असेच होऊ शकते की तुमची कमेंट तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये दिसू शकेल.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि I P ओची माहिती तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत पण नक्की शेअर करा आणि एंजल वन मराठी चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
Investment in security markets are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.